तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे HitagujPustakanshi या तुमच्या वाहिनीवर.
SelfAwareness, स्वतःला ओळखण्याची खोल कला. कधी तुम्ही स्वतःलाच एकदाही थांबून विचारलं आहे का, मी खरंच कोण आहे? मी जे करतोय ते माझ्या मनाने करतोय की माझ्या जखमांनी? माझे निर्णय माझे आहेत की माझ्या भीतीचे? खूप लोक आपल्या आयुष्यभर इतरांना समजून घेण्यात घालवतात, पण स्वतःला समजण्याचा प्रयत्नच करत नाहीत. आपण स्वतःशी इतके दूर होतो की कधीकधी आपल्यालाच माहीत नसतं, मी का रागावतो, मी का तुटतो, मी का घाबरतो आणि मी का पळतो. याचं उत्तर आहे SelfAwareness. SelfAwareness म्हणजे काय? SelfAwareness म्हणजे स्वतःला प्रश्न विचारणं नाही, तर स्वतःचं निरीक्षण करणं. ही इंट्रोस्पेक्शन नाही, ही न्याय करणे नाही, ही स्वतःला दोष देणे नाही. SelfAwareness म्हणजे मी सध्या काय अनुभवतोय, मी हा विचार का करतोय, माझं मन आतून काय सांगतंय. हे स्वतःकडे एक निरीक्षकासारखं बघणं आहे. दोष न देता, स्पष्टीकरण न देता, फक्त पाहणं.
आपल्याला SelfAwareness का नसते? आपल्याला स्वतःला ओळखणं कठीण जातं कारण एक, आपण खूप व्यस्त आहोत, इतके धावत असतो की मनाचं बोलणंच ऐकू येत नाही.
दोन, आत बघायला भीती वाटते, कारण आत जुन्या जखमा आहेत, दुर्लक्षित भावना आहेत, सांगितल्या न गेलेल्या कथा आहेत. तीन, आपण भूमिकांमध्ये हरवून जातो. कामगार, मुलगा, आई, मित्र, जोडीदार या सगळ्यांच्या मागे मी हरवतो. चार, आपण स्वतःशी प्रामाणिक नसतो. आपण स्वतःलाच सांगतो, मी ठीक आहे, मला काही वाटत नाही, मी स्ट्रॉंग आहे, पण आतून तुटलेलो असतो. SelfAwareness कसं तयार होतं? SelfAwareness तीन पायांवर उभं असतं. प्रेझेन्स, आत्ताच्या क्षणात राहणं. आपलं मन नेहमी तीन ठिकाणी धावतं, भूतकाळ, भविष्य आणि कल्पना. SelfAwareness बनते जेव्हा तुम्ही आत्तामध्ये राहता. मी काय अनुभवतोय? शरीरात कुठे ताण आहे? माझे विचार काय चालू आहेत? हे आत्ता पाहणं तुम्हाला तुमच्याकडे परत आणतं. ऑब्झर्वेशन, निरीक्षण. निरीक्षण म्हणजे पाहणं, पण न्याय न करणं. उदाच, मला राग आला. राग येणं चूक आहे. राग येणं स्वाभाविक आहे. काय कारण आहे? मी घाबरलो, मी कमजोर आहे. या भीतीचं मूळ काय आहे?
तुम्ही जेव्हा स्वतःकडे निरीक्षकासारखे पाहता, मनाचं गोंधळ शांत होतो. 3. ऑनेस्टी, प्रामाणिकपणा. सेल्फ अवेअरनेस म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहणं. मी काय करतो त्यामागे खरं कारण काय आहे? मी चांगलं दिसण्यासाठी करतो का? भीतीपासून पळण्यासाठी करतो का? लोकांना खुश ठेवण्यासाठी करतो का? की माझ्या मनाला खरंच हवं आहे म्हणून करतो? हा प्रश्न स्पष्टता देतो आणि स्पष्टता म्हणजे शक्ती. स्वतःला ओळखणं म्हणजे स्वतःला बदलणं. सेल्फ अवेअरनेस तुमचं आयुष्य बदलतं, कारण जेव्हा तुम्हाला का कळतं, कसं बदलायचं आपोआप कळतं. तुम्ही रागावर नियंत्रण मिळवता, कारण तुम्ही त्याचं मूळ ओळखता. तुम्ही भीती कमी करता, कारण तुम्ही तिचा संदेश समजता. तुम्ही जास्त शांत होता, कारण मनाचं आवाज ऐकायला शिकता. तुम्ही नाती सुधारता, कारण तुम्ही स्वतःशी प्रामाणिक होता.
तुम्ही स्वतःला माफ करता, कारण तुम्ही समजता की तुम्ही का तुटलात.
सेल्फ अवेअरनेस म्हणजे तुमच्या जखमांचा नकाशा पाहणं. तोच नकाशा तुम्हाला हीलिंगकडे घेऊन जातो. सेल्फ अवेअरनेस वाढवण्यासाठी तीन साधे सराव. 1. थॉट ट्रॅकिंग, विचार निरीक्षण. दिवसात 2 ते 3 वेळा थांबा. स्वतःला विचारा, आत्ता माझ्या मनात काय चाललंय? विचार नोंदवा. एक आठवड्यात तुम्हाला पॅटर्न्स दिसतील. 2. बॉडी स्कॅन, शरीर निरीक्षण. डोळे मिटा आणि तुमच्या शरीरात कुठे ताण आहे ते पहा. मान, छाती, पोट. शरीरातला ताणच भावनांचा आवाज असतो. 3. 5 मिनिटांचा प्रामाणिकपणाचा सराव. दररोज स्वतःला एक प्रश्न, आज मी स्वतःला कुठे खोटं सांगितलं? हा सराव तुम्हाला बदलून टाकेल. सेल्फ अवेअरनेस, तुमच्यातला प्रकाश. सेल्फ अवेअरनेस म्हणजे स्वतःकडे परत येणं, स्वतःशी मैत्री करणं, स्वतःला ऐकणं, स्वतःचं सत्य स्वीकारणं. तुम्ही जेव्हा स्वतःला ओळखता, तुम्ही कोणापेक्षा शक्तिशाली होता. तुमच्यातली भीती, तुमच्यातली वेदना, तुमच्यातली जखम सगळं स्पष्ट होतं आणि तेव्हा तुम्ही बदलायला तयार होता. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ
रॅडिकल ऑनेस्टी, स्वतःशी प्रामाणिक राहण्याची ताकद.
तुम्ही स्वतःलाच सांगत असलेलं खोटं, त्या खोट्याची किंमत आणि सत्यात जगण्याची शक्ती. हा भाग तुमचं मन हादरवेल आणि तुमच्या आयुष्याचं केंद्र बदलून टाकेल.